आपण पाहत सत्यदर्शन न्यूज सोलापुरात रोहित पवारांसाठी राष्ट्रवादी एकवटली राज्याच्या ईडीए पीडा सरकारचा निषेध महाराष्ट्र राज्याचे ईडीए पीडा अर्थात फेल ट्रिपल इंजिन सरकारच्या आणि केंद्रीय यंत्रणा ईडी सरकारच्या विरोधात राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्यावर ईडीकडून होणाऱ्या चुकीच्या कारवाई जाणून बुजून चौकशीच्या विरोधात सोलापूर शहर व जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध सोलापूर जिल्हा परिषद समोर निषेध आंदोलन करण्यात आले जिल्हाध्यक्ष बळीराम साठे व शहर अध्यक्ष भारत जाधव यांच्या प्रमुख नेतृत्वात सोलापूर शहरातील आणि जिल्ह्यातील अनेक मान्यवर प्रदेश जिल्हा शहर पदाधिकारी महिला व वो युती युवकचे अध्यक्ष कार्याध्यक्ष यांच्यासह विविध सेलचे पदाधिकारी यांनी यावेळी राज्य आणि केंद्र सरकारच्या सुरक्षा कारवाईत विरोधात तसेच आमदार रोहित पवार यांच्या समर्थनार्थ घोषणा देत परिसर धनान सोडला हे सरकार हमसे डरती है ईडी को आगे करती है रोहित दादा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो महाराष्ट्राचा एकच दादा रोहित दादा पवार साहेब हम तुम्हारे साथ है या ईडी सरकारचे करायचे काय खाली वर वरपाय अशा घोषणा देत निषेध नोंदविला सत्यदर्शन न्यूज लाइक करा शेअर करा सबस्क्राइब करा